एखाद्या जलदुर्गाप्रमाणे दिसणारा पण प्रत्यक्षात जलदुर्ग नसून तो भुईकोट आहे आणि पावसाळ्यामध्ये नर आणि मादे धबधबे वाहणारा, म्हणजेच हिरवा आणि पांढऱ्या रंगाचा धबधबा वाहणारा आणि अतिशय भक्कम अशी तटबंदी म्हणून प्रसिद्ध असलेला महाराष्ट्रातील सर्वात मोठा भुईकोट आज आपण पाहण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हा भुईकोट धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यात आणि तुळजापूरपासून 35 किलोमीटर अंतरावरती आणि सोलापूरपासून 50 किलोमीटर अंतरावरती असणारा बोरी नदीच्या किनाऱ्यालगत किनाऱ्याभोवतीच बांधलेला हा नळदुर्ग आज आपण किल्ला पाहण्यासाठी किंवा भुईकोट म्हणू शकतो. हा मिश्र दुर्ग प्रकारातील भुईकोट आहे. तर हे देखील आज आपण पाहण्यासाठी आलेलो आहे. आणि हा मध्ययुगीन कालखंडातील ह्या भुईकोटचा उल्लेख आपल्याला पाहायला भेटतो. तर अतिशय भक्कम अशी तटबंदी या किल्ल्याला लाभलेली आहे. तर साधारणपणे 3 किलोमीटरची या किल्ल्याला तटबंदी लाभलेली आपल्याला पाहायला भेटते. अतिशय भक्कम आणि महाराष्ट्रातील इतर किल्ल्याप्रमाणेच या किल्ल्याचे देखील प्रवेशद्वार देखील अतिशय सुंदर असे प्रवेशद्वार आहे. तर प्रौढांसाठी 40 रुपये आणि लहानांसाठी 20 रुपये असे तिकीट दर या ठिकाणी आपल्याला आकारलेले पाहायला भेटते. तर हे पाहू शकता की माझ्या पाठीमागील बाजू जे तटबंदी आहे ते अतिशय भक्कम अशी तटबंदी आहे. तर चला आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करतोय. तर शत्रूला चकवा देण्यासाठी आणि शत्रूला मुख्य दरवाजा, किल्ल्याच्या मुख्य दरवाजापर्यंत पोहोचता येऊ नये यासाठी नागमोडी किंवा गोमुख पद्धतीची दरवाजाची रचना केलेली. बऱ्याच किल्ल्यांवरती आपल्याला अशी अशी रचना पाहायला भेटते की जेणेकरून शत्रूला हल्ला करण्यासाठी शक्य होऊ नये असं हे आपण पाहू शकता. तर पहिले प्रवेशद्वार पार करताच आपल्याला या ठिकाणी आपल्याला देवड्या, पहारेकऱ्यांच्या देवड्या देखील पाहायला भेटतात. तर आता पहिली तटबंदी पार करून आपण दुसऱ्या तटबंदीकडे चाललेलो आहे. तर हा किल्ल्याचा मुख्य दरवाजा नव्हता पाठीमागील. तर आता पुढे आपण जो पाहणार आहोत तो किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार पाहणार आहोत. तर बघू शकता आपण की तटबंदी देखील अतिशय मजबूत पाहायला भेटते. हा दरवाजा किल्ल्याचा मुख्य दरवाजा म्हणजे प्रवेशद्वार आहे. एक कुलमुख दरवाजा म्हणून प्रसिद्ध आहे. तर आता आपण किल्ल्यामध्ये आतमध्ये प्रवेश केलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी बाग केलेली पाहायला भेटते. तर बागेच्या मध्यभागी दोन्ही बाजूस दोन साधारणपणे 5 फूट लांबीच्या दोन तोफा पाहायला भेटतात.
आणि या ठिकाणी आपल्याला फिरण्यासाठी इलेक्ट्रिक बग्गीचा देखील वापर केलेला पाहिजे. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती आपण काही पायऱ्या चढून वरती आल्यानंतर किल्ल्याच्या आपल्याला भव्यता आपल्याला बघायला भेटते. तर हे बघू शकता, आपल्या नजरेत जे पडत आहे ते अंबरखाना आहे. किल्ल्याचा साधारणपणे भव्य असा 125 ते 120 एकरच्या दरम्यान सांगितले जाते. इतका मोठा भव्य भुईकोट किल्ला आज आपण पाहणार आहोत. तर हे बघू शकता की अगदी अतिशय सुस्थितीत असणारी तटबंदी देखील आपण वरच्या बाजूने पाहत आहे. तर पूर्वीच्या काळी शत्रूला हल्ला करता येऊ नये म्हणून या ठिकाणाहून गरम तेल ओतले जायचे. तर आता आपण किल्ल्याच्या पायऱ्या उतरून अंबरखान्याकडे चाललेलो आहे. तर हा किल्ला नल आणि दमयंती राजाने आपल्या मुलासाठी बांधलेल्याचा उल्लेख आढळतो. तर हे बघू शकता, आपल्यासमोर अंबरखाना आहे. पूर्वीच्या काळी या ठिकाणी हत्ती बांधले जात होते. तर पुढे काही अंतर चालू केल्यानंतर आपल्याला मुन्सिफ कोर्ट नावाची एक इमारत पाहायला भेटते. तर या ठिकाणी देखील आपल्याला इमारत देखील अतिशय सुस्थितीत पाहायला भेटते. या ठिकाणी देखील आपल्याला साधारण 5 फूट लांबीची तोफ देखील पाहायला भेटते. ते हे बघू शकता, पूर्वीच्या काळी या ठिकाणी न्यायनिवाड्यांचे काम केले जात होते. तर आता ही पाहून झाल्यानंतर या भुईकोटवरती आपल्याला बऱ्याच ठिकाणी बरंचसं म्हणजेच बागा, झाडे वगैरे लावलेली आणि पर्यटकांच्या सुविधा देखील केलेल्याचे बघायला मिळते. तर किल्ल्यावरती सर्वात लांब तोफ असलेली तोफ पाहण्यासाठी आपण चाललेलो आहे. तर साधारणपणे ही तोफ 25 ते 20 फुटाच्या दरम्यान तोफ आहे. तर हे बघू शकता, अतिशय लांबच लांब, रुंदीला कमी आहे पण लांबच लांब तोफ होती आहे ती. तर आता पुढे आपण बोरी नदीच्या पात्राचे म्हणजेच भुईकोट किल्ल्याच्या तिन्ही बाजूस असणारे हे पाणी आपण बघू शकता. तर हा जे समोरच्या बाजू जे दिसत आहे त्या समोरच आपल्याला तो जलमहाल पाहण्यासाठी देखील जायचं आहे. जलमहाल म्हणजेच रणमंडल आणि नळदुर्ग या किल्ल्याला जोडणारी एक तटबंदी म्हणून किंवा एक धरण आहे. तर हे धरण आपण धरणात आणि याच्याच खाली जलमहाल देखील आहे, तर ते देखील आपण पाहण्यासाठी आणि पावसाळ्यात तर अतिशय सुंदर नजारा पाहायला भेटतो या ठिकाणी, ते देखील आपण पुढे पाहूया. तर या ठिकाणी पर्यटकांच्या सोयीसाठी देखील बोटिंगची देखील बोरी नदीच्या पात्रामध्ये सोय केलेली आपल्याला पाहायला भेटते. तर हा किल्ला ब्राह्मणी, आदिलशाही, मराठेशाही, निजामशाही, आदिलशाही अनेक राजवटींचा काळ या किल्ल्याने पाहिलेल्याचे आपल्याला बघायला भेटते. त्याचप्रमाणे या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचे पदस्पर्श झालेला आपल्याला कुठे जाणवले नाही किंवा त्यांचे स्मारक देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत नाही. तर चला आपण बहुधा किल्ल्यांच्या तटबंदीमध्ये बुरुज आत्तापर्यंत पाहिले, तर या ठिकाणी हा किल्ल्याचा एक वेगळा अपवाद आहे. या ठिकाणी आपल्याला बुरुज उभळ्या बुरुज म्हणून प्रसिद्ध असलेला हा किल्ल्यावरती हा उंच, सर्वात उंच बुरुज म्हणून देखील प्रसिद्ध आहे. तर हा उभळ्या बुरुज साधारणपणे किल्ल्याच्या तटबंदीमध्ये नसून हा मध्यभागी आहे. तर 76 पायऱ्यावरती चढून गेल्यानंतर आपल्याला वरती जाता येते. तर अतिशय किल्ल्याच्या रक्षणासाठी किंवा त्याची महत्त्वाची भूमिका असू शकते. तर हे बघू शकता की बुरुजावरून आपल्याला किल्ल्याचा संपूर्ण परिसर आपल्या नजरेस किंवा भुईकोटचा प्रवेश आपण बघू शकता. हे संपूर्ण परिसर आपल्या नजरेस पडतो. बोरी नदीचा संपूर्ण परिसर आपण समोरच्या बाजून प्रवेश करून आपण असंच या बाजूने आलेलो आहे. तर या ठिकाणी रणमंडलची देखील आपल्याला म्हणजे समोरच्या बाजूला जी तटबंदी दिसत आहे एकदम पलीकडल्या बाजूची, ती बघा, ही रणमंडलची पूर्णपणे आपल्याला तटबंदी पाहायला भेटते. या दोन्हींना जोडण्यासाठी एक बोरी नदीच्या पात्रामध्ये एक धरणं स्वरूप आणि त्यामध्ये जलमहालाची देखील या ठिकाणी निर्मिती केलेली आपल्याला बघायला भेटते. तर ते पुढे पाहूया. पण हे पाहू शकता की उभ्या बुरुजावरती देखील तोफा ठेवलेल्या पाहायला भेटतात. तर चला बघूया आपण की किल्ल्यावरती सर्वात महत्त्वाचे आकर्षण असणारा नर आणि मादी धबधब्याकडे आपण आणि रणमंडलला जोडणारा हा मार्ग आपण त्या मार्गाने आता आपण हा किल्ला बघण्यास म्हणजे पाणी महाल देखील पाहण्यासाठी आपण चाललेलो आहे. तर हे बघू शकता की असे प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी देखील अतिशय मजबूत अशी बांधकाम आपल्याला म्हणजे त्यापूर्वीच्या काळी जे केलेले आहे ते देखील आपल्याला पाहायला भेटते. तर या ठिकाणी बघू शकता या किल्ल्याचा अनेक म्हणजे ग्रंथ एक फरिश्तेला या ग्रंथामध्ये देखील या किल्ल्याचा उल्लेख आढळतो. पूर्वीच्या काळी या ठिकाणी म्हणजे हे बघू शकता की पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे किल्ल्यावरती नर आणि मादी धबधबे प्रवाहित होतात. तर आपण आत्ता त्याच्याच खाली हे तुम्हाला मी मुद्दाम दाखवत आहे अगोदर की हे बघू शकता की आपण आत्ता पाणी महालाच्याच भागात आहे.
तर चला खाली पायऱ्या उतरून असं आपण येतो. काही पायऱ्या उतरून आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जलमहालाच्या काही भाग आपल्याला सुरक्षेच्याच कारणास्तव पाहायला नाही भेटत, पण जो भाग आपल्याला पाहता येतो तो भाग तर मी तुम्हाला दाखवतो. तर बघूया चला पुढं. तर इथून पुढे आपल्याला जाण्यास लॉक केलेलं आहे, तर त्यामुळे आपल्याला पुढे जाता येणार नाही. तर चला पुढे. पुढे बघू शकता की पाणी महाल म्हणजेच की एखादा पाणी महाल म्हणजे पाण्याच्या खाली असणारा महाल होय. आणि बघू शकता की या ठिकाणी आपल्याला पाण्याचा अनेक वर्ष झाली या महालाला, पण या ठिकाणी आपल्याला पाण्याचा एकही थेंब पाहायला भेटणार नाही. आणि वास्तुकलेचा उत्कृष्ट असा हा नमुना आपण बघू शकता. तर या ठिकाणी आपल्याला नर आणि मादी धबधबे याच्याच वरून वाहतात, हे देखील आपण पाहू शकता. तर या ठिकाणाहून आपल्याला नर आणि मादी धबधब्याचे दृश्य देखील पाहायला भेटते. पण आत्ता पाऊस नसल्या कारणाने आपल्याला हे पाण्याची पातळी कमी झाली, त्यामुळे आपल्याला ते दृश्य आत्ता आपल्याला पाहता येत नाही. तर सुरक्षेच्या कारणास्तव जाळी देखील या ठिकाणी लावलेली आहे की जेणेकरून कुठलीही दुर्घटना घडू नये म्हणून, हे बघू शकता आपण. तर हे पाहून झाल्यानंतर आपण पुढे आता बोटिंगसाठी देखील वरती जाणार आहे. तर पाहूया चला पुढे कसं ठरतंय ते. पाणी महालामध्ये या ठिकाणी पानचक्की देखील चा देखील भाग आहे. आणि याच ठिकाणी समोरच्या बाजू जे आपल्याला दिसत आहे या ठिकाणी कारंजा होत्या, म्हणजे आहेत सध्या देखील, पण सध्या पाण्याची पातळी खालवल्यामुळे या ठिकाणी आपल्याला ते देखील पाहायला भेटत नाही. ते पाहू शकता अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. उत्कृष्ट असं वास्तुकलेचा नमुना या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. तर आपले हे पाहून झाले, आता आपण पुढे चला बोटिंगसाठी जाऊया. तर याच्याच खालच्या बाजूला या ठिकाणाहूनच नर आणि मादी धबधब्याचे पावसाळ्यामध्ये धबधबे प्रवाहित होतात. तर बोरी नदीच्या पात्रामधून देखील किल्ल्याचा संपूर्ण परिसर आपल्याला तटबंदी पाहता येते. या किल्ल्याला साधारणपणे 3 किलोमीटरची तटबंदी लाभलेली आहे. तसेच बोरी नदीच्या पात्रामध्ये तुम्हाला मनमुराद बोटिंगचा देखील आनंद घेता येतो. तर हे बघू शकता आम्ही सगळे मित्र मित्र या ठिकाणी बोटिंगचा आनंद घेत आहे. तर माझ्या पाठीमागील बाजू जे ठिकाणी दिसतात या ठिकाणाहूनच आपल्याला मागच्याच बाजूला खालच्या बाजूला जे दिसत आहे त्या ठिकाणी जलमहाल आहे. आणि या ठिकाणाहून नर आणि मादी धबधबे देखील प्रवाहित होतात. हिरव्या आणि पांढऱ्या रंगाचे धबधबे या ठिकाणाहून प्रवाहित होतात मित्रांनो. तर हे पाहायचे असेल तर आपल्याला पावसाळ्यामध्ये या ठिकाणी भेट द्यावी लागेल. तर मित्रांनो, कधी तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर पावसाळ्यामध्ये या किल्ल्याचे अद्भुत असं दृश्य पाहण्यासाठी या ठिकाणी तुम्ही आणि वास्तुकलेचा अद्भुत नमुना देखील या किल्ल्यावरती बघायला भेटतो. या ठिकाणी आमची बोट धडकली दिसती बघा. तर बोटिंग संपवून आपण पुढे किल्ल्याचा उर्वरित भाग पाहण्यासाठी चाललेलो आहे. या किल्ल्याने ब्राह्मणी किंवा अनेक मुघलशाही अनेक सत्ता या किल्ल्याने पाहिलेल्या आहेत. त्याचा साक्षीदार असणारा हा रंगमहाल देखील आपण पाहू शकता. अतिशय सुस्थितीत आणि त्याच्याच बाजूला बनवलेली बाग या अशा गोष्टी आपण पाहू शकता. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांच्या कुठल्याही पाऊलखुणा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत नाही. मराठीशाहींच्या ताब्यामध्ये काही काळासाठीच फक्त हा किल्ला आलेला होता असं देखील आपल्याला उल्लेख आढळतो. पण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या पाऊलखुणा आपल्याला कुठेही आढळत नाही. ते आपल्याला पाहायचे असतील तर महाराष्ट्रामध्ये अनेक किल्ले, प्रतापगड, रायगड हे तर महाराजांचे प्रमुख किल्ल्यां स्वराज्यामध्ये हा किल्ला आपला नव्हता. तर या किल्ल्यावरती अजून एक ठिकाण आहे, नऊ पाकळ्यांचा बुरुज म्हणून प्रसिद्ध असलेला एखाद्या पाकळ्याप्रमाणे दिसणारा हा बुरुज आपण पाहत आहोत. तर अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये हे दृश्य आपल्याला पाहायला भेटते. बघा, एखाद्या नऊ बुरुज आहेत हे, तर एखाद्या पाकळ्याप्रमाणे एकोपाट एकोपाट हे बुरुज आपल्याला पाहायला भेटतात. म्हणून या बुरुजांना नऊ पाकळ्यांचा बुरुज म्हणून देखील प्रसिद्ध आहेत. तर मित्रांनो, आपला किल्ला भुईकोट पाहून झालेला आहे. हा किल्ला किंवा भुईकोट म्हणून आणि जलदुर्गाप्रमाणे दिसणारा हा एक मिश्रदुर्ग प्रकारामध्ये किल्ला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणाला देखील तुम्ही अवश्य भेट द्या. या ठिकाणाला जाण्यासाठी तुम्ही तुळजापूरहून देखील 35 किलोमीटर अंतरावरती हा आहे. अतिशय सुंदर असा आहे. फक्त या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचे पाऊल खुणा देखील मात्र फक्त आढळत नाही. पण ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.